नमस्कार मंडळी, मिसळ म्हटलं की सर्वांचाच वीक पॉईंट आणि त्यातल्या त्यात कोल्हापुरी मिसळ म्हटलं की नादच खुळा हो. पण ती आता कोल्हापूरपुरतीच मर्यादित राहिलेली नाही आहे, तर ती आता सगळीकडेच पोहोचली आहे आणि सर्वांच्याच आवडती झाली आहे. तर चला तर आज मी दाखवणार आहे कोल्हापुरी झणझणीत मिसळ. त्यासाठी ही मी मोड आलेली मटकी घेतली आहे, ती आता आपल्याला उकळवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडं मीठ आणि हळद टाकायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. आता ही खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सर्व केली जाते. काही ठिकाणी बटाट्याच्या भाजीसोबत, तर काही ठिकाणी दह्यासोबत, तर काही ठिकाणी भजीच्या चुऱ्यासोबत दिली जाते. आज मी इथे एक वेगळी बटाट्याची भाजी न बनवता त्यामध्येच बटाटे कापून टाकून शिजवून घेणार आहे. आता आपल्याला बाहेरून रेडीमेड मसाला आणण्याची गरज नाही आहे, आता घरीच आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर इथे मी घेतलेले आहेत दोन तेजपत्ता, तीन लवंग, चार काळी मिरी, दोन वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, एक चमचा धने, दोन चमचा तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीसोप. आणि इकडे घेतलेला आहे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी खोबरे. तुमच्याकडे जर लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची असेल तर तुम्ही त्या मसाल्यामध्ये भाजताना टाका. तर इथे मी काश्मीरी मसाला पावडर वापरणार आहे. आता हे सगळं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि या सगळ्याचं मिळून एक छानसं वाटण बनवायचं आहे. इथे तवा गरम असताना मी हे सर्व खडे मसाले एक अंदाजे तीस सेकंदापर्यंत चांगले भाजून घेते, न करपवता. जेवढं आपण चांगलं भाजू तेवढंच आपल्याला मिसळमध्ये चांगला स्वाद येणार आहे. इथे मस्त बघू शकता तुम्ही किती सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता हे खडे मसाले मी बाजूला काढून घेते आणि ह्याच तव्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून लसूण आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, आता आपलं लसूण आणि खोबरं पण चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे, ते पण मी बाजूला काढून घेते. तर आम्ही जेव्हा कॉलेजला होतो ना, तर तेव्हा आम्हाला एस टी स्टँडच्या समोर एक हॉटेल होतं, त्या हॉटेलमधली मिसळ आम्हाला खूप आवडायची. आता तर मिसळमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत. तर तुम्हाला कुठली मिसळ आवडते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा, आपण दोन कांदे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत, तर ते पण मी आता इथे तव्यामध्ये भाजून घेते. थोडंसं तेल टाकून याच्यामध्ये आपण हे कांदासुद्धा चांगला मस्त ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊया. तर आपण एकदा चेक करूया की आपली मटकी शिजली आहे का. हं, तर हे बघा, आपली मटकी ते शिजून तयार आहे. अंदाजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली मटकी चांगली शिजलेली आहे. तर इथे फोडणीसाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर फोडणीसाठी आपल्याला एका कढईमध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं आपल्याला जास्तच वापरायचं आहे, कारण आपल्याला कट हवा आहे, त्यामुळे आपल्याला तेलाचा वापर थोडा जास्तच करायचा आहे.
इथे गरम तेलामध्ये मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकताना कंजूसपणा करायचा नाही आहे, त्याचा स्वाद येतोय भरपूर चांगला. त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा आहे, एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि आपल्याला चांगला कांदा ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. इथे कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते. मीठ आपण मटकी शिजवताना पण टाकलेलं आहे, याची काळजी घेऊनच मीठ टाकायचं आहे. आता या शिजलेल्या मटकीतून थोडीशी मटकी मी गार्निशिंगसाठी बाजूला काढून घेते. तर इथे आता आपला कांदा आणि टमाटर चांगले मऊ झालेले आहेत. तर त्याच वेळेला आपल्याला आता आपले घरचे सुके मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा हा काश्मीरी मसाला टाकते. त्याच्यामुळे कलर खूप चांगला येतो. हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आम्ही लहान असताना कधी मिसळ खायची लहर आली तर आम्ही घरात जी काही आमटी घरात बनलेली असेल तर ती घ्यायची, त्याच्यामध्ये फरसाण टाकून कांदा लिंबू टाकून मिक्स करून त्याच्यामध्ये आपण मिसळ बनवायचो. कारण त्यावेळी सारखं सारखं मार्केटमध्ये जाऊन मिसळ खाणं शक्य नव्हतं. तुमच्याही मिसळबद्दलच्या अशा काही आठवणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे आपलं वाटण जे आहे ते आपण आता फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि ते आपल्याला चांगलं मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता साईडला किती छान तेल सुटलेलं आहे. जे मी वरतून बटाट्याचे मोठे तुकडे टाकले होते ना, ते थोडेफार आपल्याला कुस्करून घ्यायचे, जास्त नाही कुस्करायचे, असे ओबडधोबड कुस्करायचे आहेत. ते आपल्याला मोठेच ठेवायचे आहेत. असे असे कुस्करून परत ह्यामध्ये ह्या पाण्यामध्येच ॲड करायचे आहेत. तर आता हे शिजलेल्या मटकीचं पाणी आहे ते आम्ही आता फोडणीत ओतून घेऊया. तर इथे आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपल्याला पाणी वाढवायचं आहे. इथे मी चार लोकांसाठी बनवते तर त्याप्रमाणे मी पाणी वाढवते. तर पाणी इथे आपल्याला गरमच घ्यायचं आहे. तर इथे आता आपल्या रस्स्याला चांगली खळखळून पाच मिनिटं उकळी काढायची आहे. आणि आता आपल्याला इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर इथे आता आपला कोल्हापुरी झणझणीत रस्सा तयार आहे. आता आपण मिसळ सर्व करून घेऊया. तर आता मी हे इथे पाव सर्व करते. तर आमच्या कोल्हापूरमध्ये मिसळ ही पेटी पाव सोबत सर्व केली जाते. आणि हे सोबत मी इथे थंडगार असं ताक बनवलेलं आहे. तर इथे आपली झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा.
मम्मा, मला खूप भूक लागली, काहीतरी बनव ना.
मी आज तुझ्यासाठी काहीतरी झणझणीत बनवलंय. ही बघ आपल्या कोल्हापूरची झणझणीत मिसळ.
ओ वाव, thank you. वा, एकदम झणझणीत.